बाबासाहेब आंबेडकर आणि भारताच्या संविधानाचे शिल्पकार प्रज्ञा सूर्य युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेबांची एकशे चौतीसवी जयंती आहे या जयंतीनिमित्त मी तमाम महाराष्ट्रातल्या बाबासाहेबांच्या चाहत्यांना नागरिकांना अनुयायांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त मी बाबासाहेबांना देखील कोटी कोटी प्रणाम करतो विनम्र अभिवादन करतो खरं म्हणजे आजचा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशभरामध्ये दे। बाबासाहेबांच्या जयंती निमित्त बाबासाहेबांना अपेक्षित असलेले विविध उपक्रम कार्यक्रम आयोजित केले जातात बाबासाहेबांनी सर्वसामान्य दलित शोषित पीडित अन्यायग्रस्त यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं आणि समता बंधुता आणि या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल घडवण्याचं देखील काम केलं अठराशे एक्क्याऐंशी साली याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म या आपल्या भारतभूमीत झाला आणि एकोणीसशे छप्पन साली त्यांचं महापरिनिर्वाण झालं पण स्वतंत्र भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात एकही दिवस असा गेला नाही की बाबासाहेबांची आठवण आली नाही आणि म्हणून बाबासाहेबांचं स्मरण सातत्याने या देशातला प्रत्येक मानव प्रत्येक नागरिक करत असतो कारण बाबासाहेब हा आपला एक श्वास आहे बाबासाहेब एक आपला दीपस्तंभ आहे ज्याला इंग्रजीत गायडिंग ज्या ज्याला इंग्रजीमध्ये गायडिंग लाईट म्हणतात ध्रुव तारा आणि असा समतेचा संदेश देणारे बाबासाहेब जर बाबासाहेब आपल्या या देशाला ज्यांनी सर्वोत्तम घटना दिली अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास करून सर्वोत्कृष्ट घटना बाबासाहेबांनी लिहिली अगदी शेवटच्या माणसापर्यंत न्याय पोचला पाहिजे त्याला न्याय मिळाला पाहिजे ही भावना त्यांनी मनामध्ये ठेवली आणि म्हणून मी एवढंच सांगतो भीम जैसा सूरज अगर निकला न होता भीम जैसा सूरज अगर निकला ना होता हमारे जीवन में ये उजाला ना होता मर गए होते युई जल जुल्म सहकर मर गए होते युई जुलम सहकर अगर हमें भीम जैसा रखवाला मिला ना होता बरोबर आणि खरं म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेबांनी जे केलं फक्त आपल्या ते आता भारतरत्न विश्वरत्न झाले कारण बाबासाहेबांनी जाचक रूढी परंपरापासून आपल्या सर्वसामान्य माणसाला मुख्य प्रवात आणलंच आणि बाबासाहेब एवढे विद्वान होते की अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठामध्ये ज्ञानाचं प्रतीक म्हणून महामानवांचा पुतळा तिथं उभारण्यात आला लंडन लंडनमध्ये लंडनच्या विद्यापीठातून त्यांनी इकॉनॉमिक्समध्ये एम एस सी आणि डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी मिळाली आणि कोलंबियामधून त्यांना डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही अशा अनेक पदव्या मिळाल्या त्यामुळे भारतातला पहिला भारतीय विदेशात जाऊन शिक्षण घेतो आणि वेगवेगळ्या विविध पदव्या त्यांना मिळतात हा खरं म्हणजे भारताचा गौरव आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झाली परंतु काही लोक फक्त कुठली ती आपली कोरी डाय का लाल काय काही लोक संविधानाची प्रत नाही रे ती लाल कोरी लाल डायरी दाखवतात काही लोक काही लोक म्हणतात संविधान खतरे मे आहे काही लोक म्हणतात संविधान बदलेगा परंतु बाबासाहेबांचं संविधान सा एवढं मजबूत आहे की जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम बना रहेगा आणि म्हणून फक्त बाबासाहेबांना ज्यांनी फक्त आणि फक्त आता मी राजकीय बोलत नाही परंतु ज्या काँग्रेसने बाबासाहेबांना नेहमीच पराभूती केलं त्यांना त्यांच्या विचारांना त्रासही देण्याचं काम केलं परंतु खऱ्या अर्थाने दोन हजार चौदा साली या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले खऱ्या अर्थाने संविधान दिन साजरा होऊ लागला तोपर्यंत संविधान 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 म्हणून फक्त लोक गळा काढत होते आणि आपण देखील महाराष्ट्र सरकार तालुका तालुका प्लेसला आपण संविधान भवन उभं करतोय आणि बाबासाहेबांच्या आठवणी जतन करण्याचं काम करतोय आणि म्हणून इंदू मिलमध्ये देखील आंतरराष्ट्रीय दर्जाचं बाबासाहेबांचं स्मारक उभं राहत आहे जगाला हेवा वाटावं असं ते स्मारक त्या ठिकाणी उभं आहे हे देखील तमाम देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे आणि म्हणूनच अशा या बाबासाहेबांचा आज जयंती उत्सव आहे तमाम सर्व लोक या ठिकाणी आज त्या कार्यक्रमामध्ये उत्साहामध्ये जल्लोषामध्ये सहभागी होत आहेत बाबासाहेब खरं म्हणजे संविधानाचे शिल्पकार आहेतच पण ते माणुसकीचे देखील शिल्पकार आहेत माणुसकी काय माणसाने कसं जगावं कसं वागावं शिका संघटित व्हा संघर्ष करा न्याय मिळवा हे ब्रीदवाक्य वाक्य बाबासाहेबांचं होतं आणि म्हणून मी बाबासाहेबांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि आमचं सरकार देखील बाबासाहेबांच्या विचारावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आहे आणि म्हणून बाबासाहेबांची घटना सर्वसामान्याला न्याय देणारी घटना आहे आणि म्हणूनच सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती या देशाचे प्रधानमंत्री झाले एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि एक आमची दलित आदिवासी आदिवासी भगिनी या देशाची राष्ट्रपती झाली ही सगळी जादू आहे ही किमया आहे ही बाळा बाबासाहेबांच्या घटनेची आहे बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेची आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतात चैत्यभूमी अरे बाबा बाबासाहेबां चैत्यभूमीला जाणं बाबासाहेबांचं दर्शन घेणं बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा दुसरं मोठं काय असू शकतं त्यामुळे आज बाबासाहेबांची जयंती चैत्यभूमीला झाली साजरी आम्ही सगळी गेलो आता इथं तुमच्यासमोर झाली इथं वेगवेगळ्या ठिकाणी हजारो लाखो ठिकाणी या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी होते त्याच्यात सगळ्यात आनंद प्रत्येकाला आहे आणि मलाही आहे तो अरे बाबा त्या भाषणापेक्षा बाबासाहेबांचं दर्शन मला मोठं होतं चंद्रकांत पाटील खरं म्हणजे मी सांगू का तुम्हाला बाबासाहेबांच्याकडून आज प्रत्येकाने एक तरी त्यांचा गुण घेतला पाहिजे आणि मी तर म्हणेल मगाशी बाबासाहेबांना नम विनम्र अभिवादन करताना म्हणालो बाबासाहेब तुमच्यातला एक अंश जरी दिला एक अंश जरी मिळाला तर या मनुष्य जीवन सार्थक होईल आणि समाजाची सेवा सेवा करायला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल यापेक्षा दुसरं काय महत्वाचं हां आता ते तर चंद्रकांतदानाच माहित असेल ठाकरेंना खास करून ठाकरे मध्ये मला तर माहित नाही बघा सर काही दिवसापासून रावतानी बकऱ्याचे ट्विट समोर आलेलं आहे मुद्राची भूमिका म्हणून संजय उपमा दिली आहे त्यामुळे चर्चा रंगी बकरा गाडो आणि नक्कीच नरेश म्हस्के यांचे विषय आहेत ट्वीट देखील होत संजय राऊतांनी अमित यांनी तुम्हाला पाहिजेच म्हणलं की आम्ही सत्य गेलो नाही उद्धव ठाकरे यांनी देखील जायचं नाही एवढी आमची लाचारी नाही भ्रष्ट आणि तो तुम्ही सांगा तुम्ही सांगा जायचं जायचं जैसे के उत्तर देते नरेंद्र मोदी चंद्रका आज उत्तर भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी की एक सौ चौतीसवीं जयंती है ये बहुत बड़े पैमाने पे महाराष्ट्र राज्य में और देश में सभी जगह मना रहे हैं मैं बाबा साहेब जी को उनके जयंती के अवसर पर विनम्र अभिवादन करता हूं कोटि कोटि प्रणाम करता हूँ और उनके लाखों अनुयायी जो है लाखों नागरिक जो है करोड़ों लोग हैं उनको डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जयंती के उपलक्ष्य में बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं और सभी लोगों का अभिनंदन करता हूं। बाबा साहेब जी ने डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी ने मनुष्य को कैसे जीना उनको जो शोषित पीड़ित दलित उनको मेन स्ट्रीम में लाने का काम किया है समता बंधुता का जो उनको मार्गदर्शन दिया है और हमारी घटना जो है कॉन्स्टिट्यूशन जो संविधान ये कई देशों का अभ्यास करकर सबसे उत्तम सर्वोत्तम ऐसा संविधान बाबा साहब जी ने लिखा है और उनके घटना के आधार पर संविधान के आधार पर देश का कारोबार चल रहा है और इसीलिए एक आम आदमी भी सर्वोच्च स्थान पर जाता है जैसे हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी एक सामान्य परिवार से आए और देश के प्रधानमंत्री बन गए एक किसान का बेटा मुख्यमंत्री बन गया एक आदिवासी हमारी बहन राष्ट्रपति बन गई यह सिर्फ और सिर्फ एक जादू जो है बाबा साहेब अम्बेडकर जी के संविधान की है और इसलिए कुछ लोग संविधान खतरे में है संविधान बदला जाएगा फेक नैरेटिव फैलाकर वोट बटोरने की कोशिश करते हैं अभी इतना ही मैं कहूंगा कुछ लोग ये लाल डायरी लेके घूमते हैं लेकिन उनको बाबा साहब के विचारों से कोई लेन देन नहीं है संविधान से कोई लेन देन नहीं है क्योंकि बाबा साहब को जितना प्रताड़ित करना था वो करते थे लेकिन मैं इतना ही कहूंगा जब भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी देश के प्रधानमंत्री बन गए तब से 2015 से इस देश में संविधान दिन मनाना शुरू हो गया संविधान बाबा साहेब का संविधान दिन मनाना शुरू हुआ और हमारे महाराष्ट्र में भी हर तहसील में संविधान भवन बनाने का काम शुरू हुआ है और इंदू मिल में राष्ट्रीय स्तर का अंतर्राष्ट्रीय स्तर का एक बहुत बड़ा बाबा साहेब का स्मारक बन रहा है जो दुनिया देखने को आएगी यह काम हम कर रहे हैं और कुछ लोग सिर्फ राजनीति कर रहे हैं मैं आज राजनीति पे चर्चा नहीं करना चाहता हूं लेकिन मैं इतना ही कहता हूं कि बाबा साहेब अम्बेडकर जी अगर हर एक के उन्होंने घटना लिखी उन्होंने मनुष्य को जीना सिखाया वो तो संविधान के शिल्पकार थे ही लेकिन मानवता के भी शिल्पकार थे वो और इसलिए मैं ये कहूंगा मैंने अभी भी कहा है उनके बारे में चार पंक्तियां हिंदी में भी कहता हूं भीम जैसा सूरज अगर निकलाना होता भीम जैसा सूरज अगर निकलाना होता हमारे जीवन में ये ना होता मर गए होते यू ही जल, जल, जुल्म सहकर मर गए होते यू ही जुल्म सहकर अगर हमें भीम जैसा रखवाला मिलाना होता इसलिए सभी के रखवाले जो है अब डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी है और इसलिए देश की देश का कारोबार कारोबार हो इस राज्य का कारोबार हो बाबा साहेब अम्बेडकर जी के घटना पे चलता है और छत्रपति शिवाजी महाराज जी के आदर्शों पे चलता है और इसीलिए आम लोगों के जीवन में बदलाव लाने के लिए लाडली बहन लाडला भाई लाडला किसान सभी लोगों के लिए हमने एक योजनाएं बनाई जो बाबा साहेब खुद ही चाहते थे और बाबा साहेब ने जब पहले उन जमाने में जो सोचा था वही तो आज कर रहे हैं पीने के पानी की योजना हो किसान के लिए सिंचाई की योजना हो और विकास के प्रकल्प हो ये बाबा साहेब की सीख है और इसलिए मैं फिर एक बार बाबा साहेब अम्बेडकर जी को विनम्र अभिवादन करता हूँ कोटि कोटि प्रणाम करता हूँ

उसका बारीकी से अगर अध्ययन करे तो कुछ मुट्ठी भर लोगों के हाथ में लाखों करोड़ों एकड़ जमीन थी लाखों करोड़ों रुपया की प्रॉपर्टी उनके मुट्ठी भर लोगों के हाथ में थी अब वो मुट्टी खुल जाएगी और उसका फायदा जो है आम मुस्लिम समाज की बहनें हैं भाई हैं बच्चे हैं विद्यार्थी हैं उनको मिलेगा स्कूल होंगे कॉलेज होंगे अस्पताल होंगे सब लोगों को उसका फायदा मिलेगा और इसलिए ये गरीब तबके के मुसलमान जो है जो मिडिल क्लास मुस्लिम है उन्होंने सही तरीके से इसका इसका अध्ययन करना चाहिए सदन में गृहमंत्री अमित भाई शाह जी ने भी इसका पूरा खुलासा किया है कि ये वक्फ बोर्ड बिल क्या है वो किसी भी समाज और धर्म में हस्तक्षेप करने वाला नहीं बल्कि उनको न्याय दिलाने वाला है उनको समाज के मेन स्ट्रीम में लाने वाला है और इसीलिए इसका बारीकी से अध्ययन करना आवश्यक है चलो अभी चलो बात चलो <स्थारी> चलना चल आता बाबा साहेब अरे मस्के के विचार ना आद आद <स्थारी> <मस्केन भी> <स्थारी>